सार्वजनिक गणेशोत्सव सण जसा जसा जवळ येत आहे तसतसे अनेक गणेश मंडळ आपापल्या तयारीला श्री गणरायाच्या आगमनाच्या ओढीने लगबग करताना दिसून येत आहेत आणि याचाच एक भाग म्हणून गणेशोत्सव दोन हजार पंचवीस यशवंत सांस्कृतिक कला क्रीडा मंडळ यांच्यातर्फे कमल परदेशी यांनी श्री गणेशाचे पूजन करून येणाऱ्या गणेशोत्सवानिमित्त श्री गणेश आगमनाची तयारी सुरू केली आहे.
यशवंत सांस्कृतिक कला आणि क्रीडाने या गणेशोत्सव उत्सव मंडपाच्या स्थापनेचे आरंभ केलेला आहे. मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांचे अनेक उपक्रम असतात, त्या सर्व उपक्रमांना मी शुभेच्छा देतो आणि आपल्या सर्वांना सर्वांना गणेशोत्सवाला वेळ आहे, पण सगळ्यांना गणपती शुभाश शुभाशीर्वाद द्यावे.
यावर्षीसुद्धा खूप चांगल्या पद्धतीने या शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्र गणपतीची सुरुवात होईल. खरं तर आज या उद्घाटनाप्रसंगी आदरणीय डॉक्टर धर्माधिकारी साहेब यांचासुद्धा आज जन जन्मदिवस आहे, वाढदिवस आहे आणि त्यांनासुद्धा या मंडळाच्या वतीनं, आमच्या सर्व पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं त्यांना शुभेच्छा आम्ही दिलेल्या आहेत, त्यांचा सत्कार केलेला आहे आणि त्यांच्या हातूनसुद्धा खूप चांगली सेवा ही या शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये घडत असल्यामध्ये घडत असते आणि म्हणून अशी चांगली चांगली लोकं या मंडळांना भेटी देतात, मदत करतात, सहकार्य करतात, येतात आणि म्हणून पुढच्या काळामध्ये या मंडळाच्या माध्यमातून यशस्वीरित्या गणेशोत्सव साजरा होईल. पुनश्च या मंडळाचा सर्वच पदाधिकाऱ्यांना मी खूप खूप शुभेच्छा.
हे जे बीडी भालेकर मैदान आहे, या बीडी भालेकर मैदानामध्ये एक इतिहास आहे. या बीडी भालेकर मैदानावर साधारणतः काही कंपनी, काही सांस्कृतिक मंडळ, काही पत्रकार म- यांचे गणपती गणेशोत्सवाचं आगमन होत असतं आणि खरं तर संपूर्ण नाशिकमधून जनता इथं गणेशोत्सव बघायसाठी एक जत्रा गणेशोत्सवाच्या काळामध्ये इथं भरत असतो आणि मी या मंडळाला खूप खूप शुभेच्छा देतो. आणि अ, अध्यक्ष तुम्ही कमलेश भाऊ परदेशी या मंडळाचे अध्यक्ष आहे, त्यांना मी शुभेच्छा देतो. आणि येणाऱ्या या बीडी भालेकर मैदानावरती जो एक गर्दी, जी जत्रा भरते, त्या जत्रेमध्ये सर्व व्यवस्था व्यवस्थित व्हावी यासाठी मी या अध्यक्षांना व सर्व मंडळांना मी विनंती करतो व्हावी यासाठी मी साठी मी या अध्यक्षांना व सर्व मंडळांना मी विनंती करणार आहे की आपण एकदा एकदा महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनाही भेटलं पाहिजे, पोलीस आयुक्तांनाही भेटलं पाहिजे. आणि आज संध्याकाळी चार वाजताही अशी आपली गणेशोत्सवाची अ, पदाधिकारी पोलिसांना भेट.
निमित्त मंडळाची उभारणी करताना आमचे जिल्ह्याचे शिवसेनेचे अध्यक्ष डी जे सूर्यवंशी साहेब आणि धर्माधिकारी सूर्यवंशी साहेब आणि धर्माधिकारी सर यांच्या हस्ते आम्ही यांच्या हस्ते आम्ही मंडळाचे उद्घाटन केलेले. यावर्षी देखावा आमचा खूप अतिशय खूप सुंदर आहे. राजस्थानी जे कुर्तं डान्स आहे ते आम्ही इथं आयोजित केलेलं आहे. तरी गणेश भक्तांनी, भाविकांनी या मंडळाचा देखावा.
महाराष्ट्र आम्ही आज सर्व शिवसेनेचा महिला पदाधिकारी बी डी भालेकर येथे अ, जमलेलो आहोत. आज आमचे बंधू अ, त्यांचं इथे मंडळ असतं. दरवर्षीप्रमाणे यंदाही त्यांच्या मंडळाचं भूमिपूजनासाठी आम्ही इथे प्रमाणे यंदाही त्यांच्यासाठी आम्ही इथे जमलेलो आहोत. पूजनासाठी आम्ही इथे जमलेलो आहोत. यशवंत कला क्रीडा मंडळ अतिशय सुंदर असे देखावे इथे दरवर्षी असतात, हे पूर्ण नाशिककरांना माहिती आहे. त्या मंडळाला असेच खूप भरभरून अ, आमच्या सर्व महिला.
या कार्यक्रमासाठी शिवसेना जिल्हाप्रमुख डी जी सूर्यवंशी, महानगर प्रमुख प्रम प्रथमेश गीते, डॉक्टर धर्माधिकारी बाळासाहेब कोकणी, सचिन बांडे, उमेश चव्हाण, शांतीलाल सांबरे, दीपक सांबरे, अजय देवकर, प्रकाश अलाटे, अमर दरेकर, सुनील परदेशी, बिजू धनगर यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. एन सी एन न्यूजसाठी रोहित गायकवाड, नाशिक.